अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. येत्या 25 जूनला म्हणजेच मंगळवारी या दिवशी आलेले आहेत अंगारक संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. पहा, अंगारक संकष्टी चतुर्थी ही फक्त मंगळवारीच येते. जेव्हा चतुर्थी ही मंगळवारी येते तेव्हा अंगारक योग हा तयार होत असतो आणि त्या चतुर्थीला अंगारक संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. ही चतुर्थी सर्वात मोठी आणि महत्त्वाची मानली जाते आणि यामुळेच या दिवशी अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण व्रत करत असतात. असं म्हणतात की जर आपण अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत जर केलं तर वर्षातल्या सर्व चतुर्थींचं फळ जे आहे तर पुण्य जे आहे तर ते व्यक्तीला मिळत असतं. म्हणून या दिवशी हे व्रत जे आहे तर ते केलं जातं. अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने विशेष फळ जे आहे तर ते व्यक्तीला मिळत असतं. या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व विघ्न संकट हे दूर होतात आणि त्याला सुख समृद्धी जी आहे तर ती प्राप्त होते. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता सोबतच आद्य देवता असंही म्हणतात. तो बुद्धी, बळ आणि विवेकाची देवता आहेत. या दिवशी आपण व्रत केल्याने आपल्या सर्व मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात. अंगारकी चतुर्थीला इतकं महत्त्व का दिलं जातं? कारण असं म्हणतात की अंगारकी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पा जे आहेत तर ते चार मस्तक आणि चार हातांच्या स्वरूपात असतो आणि ते गणपती बाप्पांचं रूप जे आहे तर ते संकटमोचक मानलं जातं आणि त्यामुळेच या दिवशी या व्रताला आणि या दिवसाला खूप महत्त्व दिलं जातं. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी गणपती तत्व म्हणजे गणेश तत्व हे पृथ्वी तलावरती खूप जास्त जागृत असतं आणि यामुळे आपण या दिवशी ज्या काही सेवा, उपाय, उपासना करतो त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला निश्चितच मिळत असतं आणि त्यामुळेच या दिवशी गणपती बाप्पांच्या व्रतासोबतच आणि पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय आणि सेवासुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला या अंगारक चतुर्थी दिवशी गणपतीच्या कानामध्ये फक्त हे दोन शब्द बोलायचे आहेत. तुम्ही हे दोन शब्द बोलताच तुमच्या मनातील इच्छा ही ताबडतोब पूर्ण होईल आणि साक्षात गणपती बाप्पा हे तुम्हाला प्रसन्न होतील आणि बाप्पांच्या कृपेने तुमच्या जीवनात आयुष्यात सुख, शांती, समृद्धी प्राप्त होईल. तर असे हे अत्यंत दोन प्रभावी शब्द आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की गणपती बाप्पा हे विद्येचे देवता, ज्ञान देणारे ज्ञानदेवता, संकट विघ्न हरण करणारे देवता मानले जाते.
तसेच गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती देवता सुद्धा मानले जाते. जो व्यक्ती गणपती बाप्पांची अगदी मनोभावेने पूजा करून व्रत करून काही इच्छा व्यक्त करतो तर ती इच्छा बाप्पांच्या कृपेने 100% पूर्ण होते असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा जर तुम्हाला पूर्ण करायची असेल, पहा बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या मनामध्ये अनेक इच्छा असतात आणि या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्नसुद्धा करतो. असं नाही की आपण प्रयत्न करत नाही, परंतु प्रयत्न करूनसुद्धा आपल्या मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होत नाही. अशा वेळी आपल्या कुंडलीमधले जे काही ग्रह असतात तर ते कमकुवत असतात, यामुळे आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही. आणि जेव्हा विशेष तिथीवरती जर आपण काही प्रभावी सेवा उपाय जर केले तर नक्कीच आपल्या मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात आणि आपल्या कष्टाला आणि मेहनतीला फळ जे आहे तर ते मिळत असतं. आता तुम्हाला तुमची इच्छा पूर्तीसाठी हा उपाय करायचा आहे तर तुम्हाला या दिवशी व्रत करायचं आहे. पहा, या दिवशी तुम्हाला व्रत हे आवर्जून करायचं आहे. हे व्रत केल्याने त्याचे तुम्हाला दोन फायदे होणार आहेत. एक तर तुम्हाला संपूर्ण वर्षातील ज्या चतुर्थी येतात त्याचं फळसुद्धा प्राप्त होणार आहेत आणि तुम्ही हे व्रत केल्याने तुमच्या मनातील मनोकामना जी आहेत तर ती देखील पूर्ण होणार आहे. म्हणून तुम्हाला हे व्रत करायचं आहे. यानंतर गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. बाप्पांना तुम्हाला तुपाने किंवा पंचामृतने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत आणि यानंतर हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. जेव्हा तुम्ही सकाळी हे व्रत करणार आहे त्यावेळी तुम्हाला संकल्पयुक्त हे व्रत करायचं आहे. जेव्हा तुम्ही बाप्पांची पूजा करणार आहे तेव्हा बाप्पांसमोर पूजा केल्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला प्रार्थना करायची आहेत की मी कोणती मनोकामना पूर्ण करण्यासाठी हे व्रत करत आहेत आणि तुमची इच्छा व्यक्त करायची आहेत. आणि यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला तुमच्या जवळच्या असणाऱ्या मंदिरामध्येच करायचा आहे. मंदिरामध्ये हे सकारात्मक लहरी ज्या आहेत तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये असतात. तिथे येणाऱ्या प्रत्येक व्यक्ती हा चांगल्या मनाने, श्रद्धेने आणि भावनेने येत असतो आणि तिथे सतत जप, मंत्र, तंत्र जे आहे तर ते होत असतात. यामध्ये सगळ्यात जास्त सकारात्मकता असते आणि तिथे जर आपण अशा सेवा जर केल्या तर त्या सेवेचं आपल्याला खूप चटकन फळ जे आहे तर ते मिळत असतं. तर तुम्हाला मंदिरामध्ये जाताना बाप्पांना दुर्वा घेऊन जायच्या आहेत, जास्वंदाचं फुलं घेऊन जायचे आहेत, शेंदूर घेऊन जायचं आहेत, या सगळ्या वस्तू अर्पण करायच्या. बाप्पांना गोड नैवेद्य अर्पण करायचा. मग हा नैवेद्य तुम्ही खडी साखर घेऊन गेले तरीही चालेल किंवा मोदक लाडूसुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता. बाप्पांची ही सगळी सेवा झाली की लगेच तुम्हाला काय करायचं आहे पहा, गणपती बाप्पांसमोर उंदीर मामा असतात. उंदीर हे गणपती बाप्पांचं वाहन आहे. ज्या प्रकारे भगवान शिवशंकरांच्या मंदिरासमोरच नंदी असतात, नंदी देवता हे भगवान शिवांचे वाहन आहे, अगदी त्याच प्रकारे उंदीर मामा जे आहे तर हे गणपती बाप्पांचं वाहन आहे. तर तुम्हाला जे दोन शब्द सांगणार आहे हे तुम्हाला गणपती बाप्पांच्या कानात न बोलता उंदीर मामाच्या कानात बोलायचे आहेत.
तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या मनातील जी इच्छा तुम्हाला पूर्ण करायची आहे ती इच्छा तुम्हाला व्यक्त करण्याच्या अगोदर उंदीर मामाच्या कानामध्ये तुम्हाला ओम हा शब्द म्हणायचा आहे आणि ओम हा शब्द म्हणूनच तुमची इच्छा जी आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. ओम हा शब्द जो आहे तर तो धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा शब्द आहे. ओम हा जो शब्द आहे तर या शब्दापासूनच प्रत्येक मंत्राची सुरुवात जी आहे तर ती होत असते. अगदी ब्रह्मांडात सुद्धा ओम शब्दाचा नाद जो आहे तर तो होत असतो, त्यामुळे त्याच्या संपर्कात येतो आणि सकारात्मक ऊर्जेचा विकास जो आहे तर तो होत असतो. तसेच ओम हा शब्द सर्व देवी देवतांचा एक संयुक्त रूप आहे, त्यामुळे कोणतीही इच्छा मनोकामना बोलण्यापूर्वी ओम या शब्दाचं उच्चारण करणं खूप महत्त्वाचं आहे. अगदी गणपती बाप्पांचा प्रत्येक मंत्र हा ओम या अक्षराने सुरुवात होत असतो. ओम गण गणपते नमः, ओम विघ्नहर्ताय नमः, जे पण गणपती बाप्पांचे मंत्र आहे तर त्या मंत्राची सुरुवातसुद्धा ओम या अक्षरानेच होते. तर आपल्याला ओम हा शब्द उंदीर मामांच्या कानामध्ये बोलायचा आहे. उंदीर मामा जे आहे तर ती आपली इच्छा गणपती बाप्पांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतात. आणि जो पण व्यक्ती जेव्हा उंदीर मामाच्या कानामध्ये आपली इच्छा व्यक्त करतो तेव्हा ती इच्छा 100% ही पूर्ण होतेच. म्हणून तुम्हाला सुद्धा या अंगारक संकष्टी चतुर्थीला हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.